नमस्कार, सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, मात्र त्या अगोदर बुलेटिनच्या सुरुवातीला नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. त्यांनी आपले सव्वीस मारले तर त्यांचे सव्वीसशे मारा, एकनाथ खडसेंचं वक्तव्य. छप्पन इंचाची छाती आता कुठे गेली, सुभाष देसाईंचा मोदींना सवाल. पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ पुण्यात भाजपची तीव्र निदर्शने आणि पुण्यातील पर्यटकांची पार्थिव त्यांच्या राहत्या घरी दाखल. नमस्कार, मी प्रज्ञा आणि आपण पाहताय NewsUncut. महत्त्वाच्या हेडलाईन्स नंतर आता पाहूयात बातम्या विस्ताराने. माजी मंत्री एकनाथ खडसे यांनी पहलगाम हल्ल्यासंदर्भात आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. पाकिस्ताननं आपले सव्वीस मारले तर त्यांचे सव्वीसशे मारा आणि पाकिस्तानला सडेतोड उत्तर द्या, असं खडसे म्हणालेत. सर्व पक्षांनी एकत्र येत सरकारला पाठिंबा देऊन पाकिस्तानला धडा शिकवण्याची गरज आहे, असं वक्तव्य करत या हल्ल्याचा खडसे यांनी निषेध व्यक्त केलाय.
काश्मीरला एक पाकिस्तानच्या दहशतवाद्यांच्या माध्यमातून भ्याड हल्ला केला आणि या भ्याड हल्ल्यामध्ये निरपराध असे अठ्ठावीस पर्यटक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले. पाकिस्तानच्या या हल्ल्याचा मी तीव्र निषेध करतो. भारताने या संदर्भामध्ये कठोर भूमिका घ्यावी. हम दस मा-, वो दस मारेंगे तो हम सौ मारेंगे ही जी भूमिका आहे, त्यांनी सव्वीस मारले तर आम्ही सव्वीसशे मारण्याची भूमिका घेऊन पाकिस्तानला सडेतोड उत्तर देण्याची आवश्यकता आहे.
पहलगाम येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यात अनेक हिंदूंची हत्या करण्यात आली आहे. हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन सत्तेत आलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं हे अपयश आहे, अशी टीका माजी मंत्री सुभाष देसाई यांनी केली आहे. जळगावमध्ये माध्यमांशी त्यांनी संवाद साधला. छप्पन्न इंचाची छाती आता कुठे गेली असा सवाल देखील त्यांनी यावेळी उपस्थित केलाय.
त्यामुळे नक्कीच छप्पन्न छा इंची छाती असली तरीसुद्धा मोदीजींचंच हे अपयश आहे, भाजपचं अपयश आहे. केंद्रात पंधरा वर्ष जवळजवळ आता सत्ता होते त्यांची, तर एवढ्या दीर्घकाळामध्ये असताना ते आणखी कोणावर ख ह्याची जबाबदारी टाकू शकणार आणि देशसुद्धा आणखी कोणाला जबाबदार धरणार.
पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ पुण्याच्या अलका चौकात भाजपाकडून निदर्शने करण्यात आली आहे. या निदर्शनात पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आजी माजी आमदार, माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर तसेच हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले कौस्तुभ गणबोटे यांचे नातेवाईकही उपस्थित होते. या ठिकाणी संतप्त कार्यकर्त्यांकडून पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आलाय. माध्यमांशी बोलताना शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी हा भ्याड हल्ला असल्याचं सांगत निरपराध हिंदूंची हत्या करून वातावरण दूषित करण्याचं काम आतंकवाद्यांच्या माध्यमातून पाकिस्तान करत असल्याचा आरोप केलाय. तर कौस्तुभ गणबोटे यांच्या नातेवाईक अर्चना देवधर यांना माध्यमांशी बोलताना अश्रू अनावर झाल्याचं पाहायला मिळालंय.
ठीक आहे, चला.
आधी विश्वासच बसला नाही की असं काही झालंय. कधीच माझं दुकान आहे, माझं दुकान आहे म्हणून कधी कुठेही जायचं नाही. शेवटी त्याला थोड्या दिवसांपूर्वी खूप समजावून सांगितलं की थोडा वहिनीचा विचार करत जा आणि स्वतःसाठी वेळ देत जा.
खरं
म्हणून आत्ता आत्ता घराबाहेर पडायला लागला आणि नेमकं या ह्याच्यामध्ये तो गेला.
खरं
एवढं वाईट वाटतंय. आणि या सगळ्या
खरं तर दुःखद दुःखद घटना आहे. ते कधी गेले होते, काय त्यांच्याशी नंतर संपर्क झाला होता का तुमचा काही?
आणि तीनच दिवस झाले होते गेला होता तो. फोटो येत होते पण तिकडे पोस्टपेड चालत नाही, प्रीपेड चालत नाही म्हणून फोन होत नव्हते. त्याच्याकडे प्रीपेड कार्ड होतं.
Okay okay.
Jammu काश्मीरमध्ये निरपराध हिंदू पर्यटकांवरती जो हल्ला झाला, भ्याड हल्ला झाला, त्याचा निषेध करण्यासाठी आज भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने या ठिकाणी तीव्र आंदोलन करण्यात येतंय. आपल्याला माहिती की गेले दहा वर्ष या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली या दिल्लीमध्ये सरकार काम करत असताना जम्मू काश्मीर सारखा प्रदेश शांत होण्याच्या दृष्टीने, त्या ठिकाणी पर्यटन वाढण्याच्या दृष्टीने अनेक प्रयत्न केले, त्या ठिकाणी विकासाला चालना दिली.
थोडी शांतता ठेवा, सर्वांना विनंती आहे.
मला असं वाटतं की या सगळ्याला खीळ बसावी आणि निरपराध हिंदूंची हत्या करून त्या ठिकाणी वातावरण दूषित करण्याचं काम या आतंकवाद्यांच्या माध्यमातून पाकिस्तान करतंय. याला केंद्र सरकार मोदीजींच्या माध्यमातून योग्य.
पहलगाममध्ये मंगळवारी झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्यात सत्तावीस पर्यटकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या हल्ल्यात पुण्यातील संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे यांच्यासह महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा मृत्यू झालाय. गुरुवारी सकाळी त्यांचे पार्थिव पुणे विमानतळावर आणण्यात आलंय. त्यानंतर त्यांना त्यांच्या निवासस्थानी नेण्यात आलं. त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी अनेक राजकीय व्यक्तींसोबतच पुण्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नेते शरद पवार, मेधा कुलकर्णी यांनी जगदाळे कुटुंबियांच्या घरी जाऊन धीर दिलाय. पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे पर्यटकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध आंदोलन व श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली आहे. बालगंधर्व रंगमंदिरासमोर आयोजित केलेल्या या आंदोलनात पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी पुणे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष अरविंद शिंदे यांनी या हल्ल्यात जे मृत्युमुखी पडले त्यांना भाजप पक्ष आणि त्यांच्या योजना कारणीभूत असल्याचा आरोप केलाय. या ठिकाणी एक सुद्धा सुरक्षा रक्षक का नव्हता, तसेच जम्मू काश्मीरमध्ये एक लाख ऐंशी हजार सैनिक का कमी केले असा सवाल त्यांनी उपस्थित केलाय.
सर्वप्रथम जे पहलगाममध्ये मृत्युमुखी पडले त्या सर्वांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत असताना एक सरळ सरळ आमचं सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की पहलगाममध्ये जे काय मृत्युमुखी पडले त्या सर्वांना भारतीय जनता पक्ष आणि त्यांची योजना कारणीभूत आहे. आपल्याला सांगू इच्छितो की पहलगाममध्ये एक जवळजवळ दोन ते तीन हजार लोक तिथं असताना एकही सुरक्षा रक्षक तिथं तैनात केला नाही. त्याचबरोबर मिलिटरीतले एक लाख ऐंशी हजार मिलिटरी तिथं जम्मू काश्मीरमध्ये कमी करण्यात आले. हे कशाचं धोरण आहे? कशासाठी तुम्ही एक लाख ऐंशी हजार मिलिटरी कमी केले? एवढे तीन ते चार हजार लोक असताना एकही मिलिटरीचा माणूस सुरक्षा रक्षेसाठी तिथं नाही. आणि ज्या वेळेला टी व्ही चॅनल हा विषय बोलायला लागला त्याच वेळेला त्यांना ब्लॅकआउट करण्यात आलं. मी आपल्याला परत एकदा सांगतो की जेवढे जेवढे त्या पहलगाममध्ये वारले त्यांना श्रद्धांजली वाहत असताना पण त्याला संपूर्णपणे जबाबदार मोदी आणि अमित शहाची सरकार आहे. ह्यांचं निय-
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. कुठेही जाऊ नका, पाहत रहा NewsUncut.
मला माहिती आहे थोडा वेळ लागतोय, पण इतक्या दिवसांच्या लपंडावानंतर मी आता वचन देते की मी तुमची साथ कधीच सोडणार नाही. सोशलवर तर सपशेल. तुमच्या फोनवर मी कायम तुमच्या सोबत असेल. आता मी तुम्हाला कधीच एकटं नाही सोडणार, प्रॉमिस.
ए, काय करता इथे?
अहो, स्वरंग मराठी नवे कार्यक्रम घेऊन परत येतेय.
काय म्हणतोस लेका?
हो मग आता आम्हीच नाही का लग्नाआधी कोर्टशिप करतोय.
अगदी तसंच स्वरंग मराठी टीव्हीवर यायच्या आधी आपलं मनोरंजन युट्यूब आणि सोशल मीडियावर करणार आहे.
बरोबर, चालू द्या तुमचं.
ओ अहो, चाललायत कुठे? आधी लाईक, शेअर, सबस्क्राईब तरी करा.
स्वरंग मराठी घेऊन येत आहे नवीन कार्यक्रमांची लयलूट. आता पहा कधीही, कुठेही आणि कितीही, तेही तुमच्या मोबाईलवर.
अरे मग बघताय काय? ज्यांनी केले नसेल त्यांनी लगेच स्वरंग मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार आज बारामतीच्या दौऱ्यावरती आहेत. इंदापूर तालुक्यातील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागली असून यासाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेल्या उमेदवारांची मुलाखत अजित पवारांच्या उपस्थितीत पार पडते. तत्पूर्वी अजित पवारांनी पहलगाम येथे झालेल्या हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना श्रद्धांजली वाहिली आहे. त्यांच्या समवेत क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे हे देखील उपस्थित होते.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या भक्तांना पुढील पंधरा दिवसांत दर्जेदार लाडू प्रसाद मिळणार असल्याचं मंदिर संस्थानाचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी कीर्ती किरण पुजार यांनी म्हटलंय. काही दिवसांपूर्वी तुळजाभवानी मंदिराच्या लाडू प्रसादामध्ये घोटाळा झाला होता. सध्या हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, परंतु भाविकांच्या मागणीचा विचार करून हा निर्णय मंदिर प्रशासनानं घेतला असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.
शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. आपण मला वाटते टेक्निकल स्क्रुटिनी होऊन आता आपण त्याच्या कार्यालयामध्ये पण देणार आहोत. ते लवकर भाविकांना दर्जेदार आणि क्वालिटीचे जे लड्डू प्रसाद आहे ते मिळणार. होईल, एक पंधरा दिवसात होईल.
मुंबईच्या विलेपार्लेतील जैन मंदिर महानगरपालिकेने बुलडोझर लावून पाडल्याचा निषेधार्थ पुण्याच्या नीरा येथे जैन समाजानं मूक मोर्चा काढलाय. कारवाईत मूर्ती आणि ग्रंथांची विटंबना केल्याप्रकरणी नीरा येथील जैन बांधवांनी निषेध नोंदवत दोषींवर कारवाई करण्यासाठी नीरा पोलीस चौकीत निवेदन दिले. विलेपार्ले येथील मंदिर पुन्हा बांधून द्यावं ही मागणी करत जैन बांधवांनी पहलगाममधील मृतांना श्रद्धांजली अर्पण केली आहे.
जय जिनेंद्र. जाहीर निषेध मोर्चा मुंबई या ठिकाणी या ठिकाणी विले पार्ले यामध्ये श्री एक हजार आठ भगवान पार्श्वनाथ दिगंबर जैन मंदिर याची मुंबई महानगरपालिकेने बुलडोझरने पाडले. त्यामधील जिन मूर्ती आणि जिनशास्त्राची विटंबना झालेली आहे, अवहेलना झालेली आहे आणि अविनय झालेला आहे. त्यासाठी अतिशय ही दुर्दैवी घटना आहे आणि यासाठी हा मूकमोर्चा काढलेला आहे. जैन समाज हा शांतताप्रिय असल्याकारणाने हा मोर्चा आम्ही मूक काढत आहोत आणि निवेदन पोलीस स्टेशन आणि सरपंच या दोघांनाही दिलेलं आहे. धर्मा या मोर्चाच्या मागे आमची मागणी अशी आहे की जे मंदिर बुलडोझरने हलवलेलं आहे तर त्या ठिकाणी ते पुन्हा स्थायिक व्हावे असे मी सरकारला, म्हणजे आपले राज्याचे मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, या तिघांनाही आमची अशी विनंती आहे की त्यांनी तिघांनी या याची दखल घेतली पाहिजे. आणि आदरणीय दादांना मी अशी विनंती करते की आपण दखल घेऊन या ठिकाणी पुन्हा ते मंदिर स्थित झालं पाहिजे. एवढं. जय जिनेंद्र.
यासह बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती. पाहत रहा NewsUncut.
महाराष्ट्राला फार पूर्वीपासून अत्यंत गुणी खेळाडूंचा एक समृद्ध वारसा लाभलेला आहे आणि हा वारसा पुढे जपत प्रत्येक नवी पिढी आपल्या देशाला नव्या दमाचे नवे खेळाडू अजूनही देते आहे आणि यापुढेही देत राहील. क्रीडा विश्वातील हेच नाविन्य ओळखत आणि ते जपण्याचं उद्दिष्ट घेऊन सादर करतोय क्रीडेच्या जगतात एका नव्या दृष्टिकोनाने डोकावण्यासाठी एक हक्काचं ठिकाण, ए जे सी स्पोर्ट्स. आता तुम्ही म्हणाल कितीतरी आहेत, तुम्ही काय वेगळं देणार? तर आम्ही घेऊन येत आहोत महाराष्ट्राचं पहिलं संपूर्ण मराठी स्पोर्ट्स चॅनल. मराठी प्रेक्षकांसाठी कबड्डी, फुटबॉल, खो खो, मल्लखांब अशा ग्रामीण तसंच शहरी भागात प्रसिद्ध असणाऱ्या यासारख्या अनेक खेळांचं थेट प्रक्षेपण, तज्ज्ञांचं विश्लेषण आणि स्थानिक खेळाडूंच्या प्रेरणादायी कथा इथे पाहायला मिळतील. आजपर्यंत आपले खेळ जागतिक स्तरावर पोहोचले नाहीत, पण आता मात्र ते बदलणार. आम्ही स्थानिक खेळाडूंना मोठ्या संधी देण्याचा संकल्प केला आहे. मराठीमध्ये जगभरातील स्पोर्ट्सचे सर्वोत्कृष्ट कव्हरेज मिळवण्यासाठी ए जी सी स्पोर्ट्सला आजच जॉईन करा. तुम्ही आयोजित करत असलेल्या छोट्या छोट्या स्थानिक, जिल्हास्तरीय किंवा राज्यस्तरीय स्पर्धांना एक ग्रँड लुक देण्याकडे आमचं लक्ष असेल. रोज पहाटे उठून आपल्या खेळाची प्रॅक्टिस करणारे, ऑलिम्पिकसारख्या स्पर्धांमध्ये पदकं मिळवण्याची स्वप्न पाहणारे आणि त्यासाठी भरपूर कष्ट घेणारे असे विविध भागांमधले गुणी खेळाडू हे असतील आमचे हिरो. चला तर मग आपल्या खेळाला आपली ओळख देऊया.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. दोन हजार एकोणीस साली अंबाजोगाईतील खोलेश्वर विद्यालयात क्रीडा शिक्षक श्याम वारकड यांनी विद्यार्थिनीवर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार घडला होता. क्रीडा स्पर्धेच्या निमित्तानं विद्यार्थिनीला नेऊन त्यानं हा घृणास्पद प्रकार केला होता. या प्रकरणाची सुनावणी अंबाजोगाई न्यायालयातील न्यायाधीश दीपक खोजे यांच्यासमोर पार पडली आहे. पीडितेच्या ठोस जबाबानंतर न्यायालयानं आरोपीला चौदा वर्षांची सक्त मजुरी आणि एक लाख दोन हजार रुपयांचा दंड सुनावलाय. याशिवाय पीडितेला नुकसान भरपाई म्हणून एक लाख रुपयांची रक्कम देण्याचे आदेशही दिलेत.
सन दोन हजार एकोणीसमध्ये खोलेश्वर विद्यालयातील एक क्रीडा शिक्षक आरोपी श्याम वारकड याने त्याच विद्यालयातील पीडित मुलीवर स्पर्धेचं निमित्त करून आणि तिला क्रीडा संकुलावरून तिच्यावर अत्याचार करण्यात आले होते. या प्रकरणाची सुनिकाल आज रोजी मान्य जिल्हा व सत्र न्यायाधीश दीपक खोचे यांनी दिला. हा निकाल देत असताना पीडितेचा जबाब ग्राह्य धरून आरोपी श्याम वारकडे याला चौदा वर्षाची सक्त मजुरी आणि एक लाख दोन हजार रुपये दंड आणि त्या दंडाच्या रकमेपैकी काही रक्कम म्हणजे एक लाख रुपयाची रक्कम ही पीडितेला देण्याचा आदेश केलेला आहे.
जालना शहरातील बस स्थानक परिसरात दागिने चोरणाऱ्या एका महिलेस पोलिसांनी जेरबंद केले. जालन्याच्या सदर बाजार पोलिसांनी ही कारवाई केली. या कारवाईत दोन लाख चाळीस हजार रुपये किमतीचे सोन्याचे गंठन या महिलेकडून हस्तगत करण्यात आले. कलावती शिराळे असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या या महिलेचं नाव आहे. या प्रकरणी सदर बाजार पोलीस अधिक तपास करत आहेत. यासह बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पाहत रहा NewsUncut.